Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
Audio Jungle. Audio Jungle.
आयशरची दुचाकीला धडक, महिला जागीच ठार, पती गंभीर. नांदुरा ते जळगाव जामोद रोडवरील वडी फाट्याजवळ घडली घटना. भरधाव वेगातील आयशरने दुचाकीला धडक दिल्याने दुचाकीस्वार महिला जागीच ठार झाली, तर पती गंभीररित्या जखमी झाल्याची घटना नांदुरा जळगाव जामोद रोडवरील वडी फाट्यानजीक घडली. नांदुरा तालुक्यातील नवी येरळी येथील रहिवाशी जानकीराम निंबाळकर व त्यांच्या पत्नी मनोरमा निंबाळकर हे दोघे आज चौदा जूनच्या सकाळी वडी येथे एका नातेवाईकाच्या अंत्यसंस्काराकरिता गेले होते. अंत्यसंस्कार आटोपून ते दोघे दुचाकी क्रमांक एम एच अठ्ठावीस ए डब्ल्यू अठ्ठ्याऐंशी तेवीसने परत घरी जात असताना वडी फाट्यानजीक टर्निंगवर भरधाव वेगात आलेल्या आयशर क्रमांक एम एच सत्तावीस एक्स अठ्ठ्याहत्तर चाळीसने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील मनोरमा जानकीराम निंबाळकर या जागीच ठार झाल्यात, तर पती जानकीराम निंबाळकर हे गंभीररित्या जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात भरती करण्यात आले आहे. या प्रकरणी जानकीराम निंबाळकर यांच्या तक्रारीवरून नांदुरा पोलिसांनी आयशर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.